आज आपण 1 एकरची आल्याची लागवड ही लावून कंप्लीट केलेली आहे. म्हणजे काल परवा 2 दिवस चांगला पाऊस झाला. त्या पावसाच्या मिरवणूक क्षेत्रामध्ये त्या पावसाच्या याच्यावरती आपण आज ही लागवड केलेली आहे. आपले पूर्वतयारी ही झालेली होती आणि आपण आता 1 एकरचं जे क्षेत्र आहे ते लावून असं कंप्लीट केलेलं आहे. आपल्याला मातीची भर द्यायची बाकी राहील, म्हणजे आपण काकऱ्या काढून लागवड करून टाकलेली आहे. पण उर्वरित आता आपण सध्याच आपण राहिलेले 2 प्लॉट लावून त्यानंतर आपण जेव्हा शेत वापसा कंडिशनवर असेल त्यावेळेस आपण याला थोडी थोडी मातीची भरी आपण देऊन टाकू. फुलंब्रीमध्ये काही ठिकाणी कमी जास्त प्रमाणात पाऊस पडलेला आहे. आमच्याकडेही बराचसा पाऊस चांगला झालेला आहे. 2 पाऊस चांगले झाले, अजूनही वाहून असं निघलेलं नाही. पण ओलावा हा लागवडीसाठी जो ओलावा पाहिजे तो योग्य ओलावा आहे. प्रत्येक शेतकऱ्याची लागवड झालेली असेल अशी अपेक्षा करू आणि लागवड ही सगळ्यांची चांगली आणि उत्कृष्ट व्हावी आणि जर्मिनेशन हे चांगलं व्हावं आणि जास्तीत जास्त उतारा प्रत्येक शेतकऱ्याचा यावा ही आपण देवाला प्रार्थना करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.